न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेत बहिणींच्या खात्यात दोन दिवसात रक्कम जमा होणार. आचारसंहितेमुळे सरकारची लाडकी बहीण वेबसाईट बंद होती, ती सुरू करण्यात आलेली आहे. बँकांना सुद्धा लाडकी बहीण या यांच्या खात्यात लगेच वाटप करण्याची सूचना देण्यात आली आहे. बहिणींची संक्रांत गोड, कुठलीही चौकशी नाही. सर्व बहीण बहिणींच्या खात्यात सरसकट रुपये जमा होणार. एकवीसशे रुपये ते दहा हजार रुपयापर्यंत रक्कम देण्यात येईल. बारा जिल्ह्याकरता हा आदेश देण्यात आलेला आहे, अशी माहिती सरकार सूत्रांकडून मिळालेली आहे.